नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या आजच्या सुपर भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता राजन हा घाईघाईने आता सरूच्या घरून आता त्याच्या घरी आलेला असतो आणि राजनला आता खूप रात्र होऊनही राजनने आता अन्नपूर्णा आजीचा दरवाजा वाजवलेला असतो. अन्नपूर्णा आजी बाहेर येते आणि म्हणते की काय रे राजन? तेव्हा आता राजन म्हणतो की आजी झोपली होतीस का आणि मी डिस्टर्ब केलं का? तेव्हा आता आजी म्हणते नाही रे, मी वाचतच होते आणि काय झालं? राजन म्हणतो त्याचं काय आहे ना, मला खूप महत्त्वाचं सांगायचं होतं. अन्नपूर्णा आजी म्हणते की राजन तू एवढा टेन्शनमध्ये का दिसतोयस रे? आणि तेवढ्यात आता राजन म्हणतो आई मी सिद्धटेकच्या आपल्या कामासाठी म्हणजे जागेचं काम होतं ना त्यासाठी सिद्धटेकला गेलो होतो. आणि राजन म्हणतो की मी आपल्या जमिनीच्या व्यवहाराचं बोलायला गेलो होतो, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर मला कळलंच नाही काय झालं आणि मी चक्कर येऊन पडलो आणि मग मला त्या बाईने उठावलं आणि मी तेथून निघत असताना मला तिथे एक फोटो दिसला. आणि लगेच आता राजन म्हणतो मी तो फोटो बघितला आणि उचलला. आणि लगेच आता राजन म्हणतो तो फोटो आबांचा होता. ते ऐकताच आता अन्नपूर्णा आजी म्हणते काय आबांचा? राजन म्हणतो हो, पण आता आबा हयात नाहीयेत, कारण त्या फोटोला हार घातलेला होता. आणि राजन म्हणतो की मला वाटतं काही दिवसांपूर्वीच ते वारले असावेत. आणि पटकन आता लक्षात येत इकडे लगेच अन्नपूर्णा आजी म्हणते की अरे राजन, तो फोटो त्या घरामध्ये होता, म्हणजे आपली गौरी त्या घरातच आणि त्याच घरी आपली गौरी असणार अशी अन्नपूर्णा बोलते. आणि अन्नपूर्णा म्हणते की माझी नात आणि तू त्यांना घेऊन आलास की काय? आणि लगेच आता राजन म्हणतो नाही. तर अन्नपूर्णा आजी म्हणते की म्हणजे आपण त्यांना घ्यायला जायचं का? असं असेल तर आत्ता चल. तेव्हा आजीला थांबवत आता राजन म्हणतो की नाही नाही आई. राजन म्हणतो की आता आपण असं काहीच करू शकत नाही, कारण त्या दोघी आता तिथे राहत नाही, मी पूर्ण चौकशी करून आलोय आई. आणि आता राजन म्हणतो तिथे जी बाई भाड्याने राहत होती ना ती बाईसुद्धा आता त्या त्यांना नाही ओळखत. अन्नपूर्णा आजी म्हणते असं कसं होईल? तेव्हा आता अन्नपूर्णा आजी म्हणते हे बघ राजन, तू काहीही म्हण, पण इतक्या वर्षांनी तुला आबांचा फोटो मिळाला. आणि पटकन आता अन्नपूर्णा आजी ही कुलस्वामिनी देवीच्या पाया पडते आणि म्हणते मी तुला म्हटलं होतं ना. अन्नपूर्णा आजी म्हणते गौरी आणि माझी मोठी नात नक्की सापडणार राजन. आणि त्या दिवशी गुरुजी सुद्धा म्हणाले होते तुमची मोठी नात तुम्हाला लवकर सापडेल म्हणून. आणि लगेच आता राजन विचारात पडतो. तर आजी म्हणते राजन कसल्या विचारात पडलायस? आणि राजन आता राजनला वाईट वाटतं. तर अन्नपूर्णा आजी म्हणते हे बघ राजन, तुझं दुःख मला कळतंय. आता अन्नपूर्णा आजी म्हणते की राजन काही जरी झालं तरी तुम्ही दोघं एकत्र आले पाहिजे आणि आता खूप उशीर झालाय, तू जाऊन झोप, आपण याचा आता उद्या विचार करू आणि मग उद्या आपण काय करायचं ते ठरवूयात. आणि लगेच आता देवीसमोर हात जोडत अन्नपूर्णा आजी म्हणते की मला माहिती देवी तू आम्हाला निराश नाही करणार. आणि इकडे आता कमळी आता पटकन आता ऋषीने सांगितल्यामुळे तिचा मास्क तोंडाला लावते आणि बाजूला जाते. तर तेवढ्यात अनिका पळतच तिथे येते आणि म्हणते ऋष तू सिद्धीवर आला आणि राणी आजी नयन आंटी पटकन कोणीतरी इकडे या असे म्हणत अनिका आता त्यांना बोलावते. आणि तेवढ्यात आता नर्सच्या वेशातली कमळी म्हणते की हे बघा मॅडम, तुम्ही ना आता मोठ्याने आवाज करू नका, पेशंटला त्रास होईल, हे हॉस्पिटल आहे. बोट करत आता अनिका म्हणते ये येऊ.
पुन्हा आता अनिका सगळ्यांना हाक मारत बोलावते. सतीश, नयनतारा, कामिनी पळतच आता तिथे येतात. कपाळावर हात ठेवत नयनतारा म्हणते, बाळ तुला आता बरं वाटतंय ना? आणि लगेच आता अनिका म्हणते, रिश तुला माहिती आहे का मी खूप टेन्शनमध्ये होते. तर नयनतारा आता अनिकाकडे बघते आणि आता सतीश, साईबा सगळेजण रिशला आता एकदम गोड स्वरात बरं आहे ना आणि काय हे असं काय असं बोलू लागतात. सतीश म्हणतो, काय आमचा सगळ्यांचा जीव तू टांगणीला लावलास. रिश आता हसू लागतो आणि अनिका म्हणते की नयन आंटी मी तुम्हाला सांगते, हे सगळं त्या गावछाप मुलीमुळे झालंय, त्या कमळीमुळं. अनिका म्हणते तिला आता तुम्ही याच्या बाजूला पण येऊ देऊ नका. अनिका म्हणते तुम्हाला तर माहिती आहे ना ती कशी आहे. तर ऋषी आता नरच्या वेशातील कमळीकडे बघतो तर कमळी रागाने अनिकाकडे बघते. नयनतारा म्हणते आता माझ्या ऋषीवर तिची सावली देखील मी पडू देणार नाहीये. अनिका म्हणते असंच करा कारण आंटी हे तिच्यामुळे झालंय, फक्त तिच्यामुळे. आणि लगेच आता अनिका म्हणते बघा ना तिच्यामुळे आपला हा ऋषी असा आहे. ऋषी म्हणतो की तुम्हाला काहीच माहिती नाही, तुम्ही कोणी होतात का तिथे बघायला काय झालं होतं ते, आणि उगाच सगळेजण काही जर काहीही बडबडू नका असे आता ऋषी बोलतो. आणि लगेच आता इकडे ऋषी म्हणतो की कमळीची यामध्ये काही चूक नाही आणि ऋषीला त्रास होऊ लागतो. तेवढ्यात आता कमळी नरच्या वेशात असते आणि तोंडावर मास्क घातलेला असतो आणि कमळी म्हणते की तुम्ही सगळ्यांनी बाहेर जा, हे हॉस्पिटल आहे. तर अनिका आता कमळीकडे बघते आणि तेवढ्यात आता एकटक नजरेने अनिका कमळीकडे बघत असताना डॉक्टर तिथे येतात आणि म्हणतात अरे तुम्ही सगळ्यांनी इथे एवढी गर्दी का केली आणि प्लीज तुम्ही बाहेर जा. तेव्हा आता नयनतारा म्हणते की सतीश तुम्ही सगळेजण बाहेर जा, मी इथे थांबते. आणि पटकन आता रागिनी कामिनी सगळेजण सतीशसोबत बाहेर जातात आणि आता नयनतारा म्हणते की साहेबा तू इथे थांब ऋषीसोबत. आता अनिका तिथेच बसलेली असते आणि डॉक्टर आता ऋषीला तपासून म्हणतात की आता रिकव्हरी वेगाने होते आणि डॉक्टर आता त्यांना बाहेर जायला सांगतात. आणि एवढ्यात आता डॉक्टर हे कमळीकडे बघतात आणि म्हणतात की तुम्ही तर पटकन आता कमळी म्हणते की रीडिंग घेतले पटकन तुम्हाला पाठवतो आणि पटकन कमळी म्हणते पाठवते आणि तिथून निघून जाते. तर डॉक्टर अनिका कमळीकडे बघतात आणि लगेच आता अनिका म्हणते काय झालं डॉक्टर? तर ऋषी म्हणतो की thanks आणि अनिका आता मला एकटं सोड आणि लगेच आता टेक केअर असे म्हणत अनिका बाहेर जाते. आणि त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी निंगे आणि कमळी लवकर उठून आता प्रॅक्टिसला जाऊ लागतात. इकडे आता साहेबा प्रेमाने ऋषीला आता म पेज भरू लागतो पण ऋषी आता खाण्यास नकार देतो. आणि इकडे आता ऋषी साहेबाला म्हणतो की अरे कमळीला जरा फोन लाव ना, ती व्यवस्थित आहे ना आणि सगळं काही व्यवस्थित चालू आहे ना. साहेबा म्हणतो हे काय लावतो. इकडे कमळी आता कबड्डीच्या ग्राउंडवर आलेली असते आणि सगळ्यांना सुप्रभात करत आता कमळी ही निंगीसोबत प्रॅक्टिसला सुरुवात करते. कमळी आता सगळ्यांना सांगू लागते की आपल्याला आता आपला स्टॅमिना वाढवायला हवा. आता कमळी म्हणते की आपल्याला आता कोणालाही कमी लेखून चालणार नाही, आपल्याला विरोधक हा अनिकाची टीम आहेच, पण आता कॉलेजच्या वे बाकीच्या सुद्धा टीम आपल्याला स्पर्धक म्हणून आहे, तेव्हा आपल्याला कुणाकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही.
असे म्हणत आता कमळी सगळं इन्स्ट्रक्शन आता त्या टीमला देत असते. आणि आपल्याला जर स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर मेहनतीला सुट्टीच द्यायची नाही. आणि लगेच आता त्या मुली म्हणतात की कमळी, तू काही काळजी करू नको, या वर्षी आपण मैदान मारणार म्हणजे मारणार. आणि कमळी म्हणते की आपल्या गावच्या मातीत काय ताकद आहे ना ते आता आपण दाखवूनच देऊयात. आणि कमळी म्हणते तयार आहे ना, तर सगळ्या मुली म्हणतात तयार आहोत. आणि तेवढ्यात आता सगळ्या मुली प्रॅक्टिस करू लागतात. तर एका मुलीच्या मोबाईलवर आता ऋषीचा फोन येतो. पटकन ती मुलगी कमळीकडे फोन देते आणि लगेच ऋषी म्हणतो की कमळी, प्रॅक्टिस कशी चालू आहे? कमळी म्हणते चालू आहे. ऋषी म्हणतो गुड. आणि आता तू कॅप्टन आहे, सगळ्यांना तू इन्स्ट्रक्शन देऊन सगळ्यांकडून प्रॅक्टिस करून घ्यायची. कमळी म्हणते हो सर. आणि ऋषी आता त्याच्याकडून सगळ्या मुलींना शुभेच्छा देतो. तर आता कमळी म्हणते तुम्ही पण तुमची काळजी घ्या सर. आणि इकडे आता अनिकाच्या मैत्रिणी आता ग्राउंडवर आलेल्या असतात. कमळी आणि तिची टीम प्रॅक्टिस करत असल्याचे बघून पटकन त्या आता मुली अनिकाला कॉल करतात आणि म्हणतात की तू कुठे? इथे कमळी आणि त्या तिच्या टीमच्या मुली प्रॅक्टिस करतायत. आता अनिका म्हणते व्हॉट? आणि लगेच आता अनिका म्हणते आता ती गावछाप माझ्या तर डोक्यातच गेली. आणि इकडे आता अनिका म्हणते काही जरी झालं तरी मी त्यांना प्रॅक्टिस करूच देणार नाही. आता इकडे राजन हा अन्नपूर्णा आजीसोबत बसलेला असतो. अन्नपूर्णा आजी म्हणते राजन आता काय करायचं ठरवलंय रे? राजन म्हणतो आई तेच कळत नाही आता काय करायचं. अन्नपूर्णा आजी म्हणते की अरे गौरी सुद्धा त्याच गावात असणार आणि तू त्यांना शोधल्याशिवाय इकडे यायलाच नव्हतं पाहिजे राजन. अन्नपूर्णा आजी म्हणते म्हणजे त्या गावात नाही तर आसपास तुला कुठेतरी त्या सापडल्याच असत्या. राजन म्हणतो आई अगं आबांचा फोटो बघितला ना राहवलंच नाही, लगेच तुला सांगायला आलो. आणि त्यानंतर आता अन्नपूर्णा आजी म्हणते राजन आता आसपास चौकशी तर कर. आणि आता राजन म्हणतो की आई तू काळजी करू नकोस, काही जरी झालं तरी मी कमळी आणि गौरीला शोधून काढीन म्हणजे काढीनच. पण त्याच वेळेस आता भिंतीच्या आडून कामिनी ते ऐकते आणि लगेच आता कामिनी म्हणते काय ऐकलं मी, कमळी आणि ती गौरी अजूनही जिवंत आहे. आणि पटकन आता कामिनी तिच्या पांढऱ्या केसाला हात लावते. आणि इकडे आता हॉस्पिटलमध्ये रिसेप्शनिस्ट समोर नयनतारा डोक्याला हात लावून बसलेली असते, तर रेखा ही उभा असते आणि शेजारी सायबा असतो. पटकन कमळी आता ऋषीला भेटायला आलेली असते आणि सायबा कमळीला बघतो आणि आडबाजूला लपण्यासाठी तिथेच उभा राहायला सांगतो. आणि हळूच आता सायबा रेखाला कमळीकडे बोट करून दाखवतो आणि तेव्हा आता रेखा ही नयनताराकडे बघते. आणि तेवढ्यात आता सायबा म्हणतो मॅडम तुम्ही खूप दमला असताल, थोडा वेळ तुम्ही घरी जाऊन येता का, मी आहे इथे. आता नयनतारा म्हणते नाही, ऋषी उठून बसल्याशिवाय मी घरी जाणार नाहीये. रेखा सुद्धा आता नयनताराला समजावते. तेव्हा आता नयनतारा म्हणते ठीक आहे. आणि पटकन आता नयनतारा तेथून निघून जाताच इकडे आता कमळी बाहेर येते. सायबा आणि रेखा कमळीला आता ऋषीच्या रूममध्ये नेतात. आणि तेवढ्यात आता कमळी तिथे येता क्षणी ऋषी उठून बसू लागतो. तर कमळी म्हणते अहो सर तुम्ही त्रास करून घेऊ नका आणि उठू नका. रेखा सुद्धा तिथे येते आणि ऋषीला म्हणते कसा आहेस ऋषी? रेखा म्हणते तुझ्यासाठी तुझ्या आवडीचा मी शिरा बनवून आणलाय.
तेव्हा आता साहेबा म्हणतो की हे बरं आहे, सारखं आजारी असलं ना असा तुपातला शिरा वगैरे खायला मिळतो. ऋषी ते इकडे आता कमळीला समजावू लागतो. ऋषी म्हणतो, कमळी तुला आता जोर लावून प्रॅक्टिस करायची. कमळी म्हणते, ते सगळं माझ्या ध्यानात आहे आणि म्हणून मी शेवटपर्यंत जिंकायची तयारी ठेवली आहे सर. आता कमळी म्हणते की काही जरी झालं तरी आपण शंभर टक्के जिंकणार म्हणजे जिंकणारच. त्यामुळे आता ऋषी खुश झालेला असतो. आणि इकडे आता अनिकाला फाट्यावर मारत आता कमळी कशी कबड्डीची मॅच जिंकते आणि ऋषी हा कमळीने कबड्डीची मॅच जिंकता क्षणी ऋषी आता कोणता निर्णय घेतो हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.